कोणी असं दाखवलं नसेल तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता खतरनाक नजारा. यात त्या दगडाला हजारो पोपेटी म्हणजे हजारो किडे आहेत मित्रांनो. तर हाय मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण एका जंगलामध्ये जाणार आहे. तर तिकडे एक दगडाला हजारोच्या संख्येने मित्रांनो किडे असतात, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो या डोंगरावर आज आपल्याला जायचं आहे. बघू शकता किती मोठा डोंगर आहे. चला तर जाऊया आता तिकडे डोंगरामध्ये ना काय आहे ते दाखवतो. तर मित्रांनो थोडा चढला का वाघोबा देवाचं मंदिर लागेल, बघू शकता.
माझा देवर मालकचा भेवर, हिरवा माझा देवर मालकचा भेवर, वाघया कर रखवाल.
तर मित्रांनो वाघोबा देवाचं दर्शन घेतलं आणि पुढं जायला सुरुवात केली. पाऊस येते मित्रांनो, माझ्या पाठीमागं बघू शकता कसा खतरनाक नजारा. तर मित्रांनो ही पहिली टेकडी होती. तर मित्रांनो पहिली टेकडी पार केली का काजू खांडा लागतो मित्रांनो. बघू शकता काजूची झाडच झाडं इकडे तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो इकडे दोन वाटा आहेत, एक वाट आहे नाही इकडनं वाट आहे. ते या वाटेला गेलो आपण तर सरळ वाकडा आंबा न बिंडीवर जाऊ शकते मित्रांनो. न या वाटेला आपण ते किडे बघायचं, त्याच्यामुळे या वाटेला जाऊन एक मोठा दगड आहे, तिथं हजारोच्या संख्येने किडे मित्रांनो त्या दगडाला चिकटलेले असतात. ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी दाखवण्याचा भरपूर असा प्रयत्न करणार आहे. तर आपण या खालच्या वाटेने जाणार आहे. तर चला मित्रांनो जाऊया. तर मित्रांनो आपल्याला जाता जाता केवड्याची झाडं दिसली, बघू शकता ना, वाट बघू शकता मित्रांनो, खतरनाक आहे. 5 वर्षानंतर या जंगलामध्ये आलेलो आहे आपण मित्रांनो, किती 5 वर्षानंतर. तर चला काय जे मला दिसेल ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर खतरनाक मोठा जंगल आहे मित्रांनो, बघू शकता माझ्या पाठीमागं. खतरनाक व्हिडिओ होणार आहेत, नक्की बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो या टायमाला आलं तर भरपूर पेवे फुललेले दिसतील तुम्हाला. तर मित्रांनो 1 तास चालल्यानंतर चिंबीची झाडं लागली.
ना पहिलेच चिंबीमध्ये वाचते पण बघायला भेटले. बघा मित्रांनो, बघू शकता वाचता जवळून भरपूर काय काय भेटणार आहे बघायसाठी या व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता पहिल्या चिंबीमध्ये दोन वाजते भेटलेत म्हणा, ते पण मोठे मोठे खतरनाक. ना पाऊस आला मित्रांनो जोरदार. चल पहिला दपून घेऊ मोबाईल नाही तर. तर मित्रांनो खेकडा बघू शकता, खेकडा दिसलेला आहे आपल्याला, बघू शकता कसा सुंदर खेकडा लपला बघा मित्रांनो. पाठणी उगवणी ना हातात मोबाईल तुम्हाला शूटिंग डोंगराची दाखवण्यासाठी. तर मित्रांनो भरपूर आता थकलेलो आहे ना, जिकडं बघितला तिकडं बांबूचीच झाडं दिसत होती, पण आपला टार्गेट ते हजारो किडे तुम्हाला दाखवण्याचा होता. तर त्याच्यासाठी आपण अजून पुढे जाणार आहेत. तर मित्रांनो या जंगलामध्ये काटा लागला खतरनाक, मानेला काटा लागला मित्रांनो. तर मित्रांनो जंगलामध्ये, कुठल्या पण जंगलामध्ये मित्रांनो तुम्हाला जायचं असेल तर फुल पॅन आणि फुल शर्टच घालून या. हे टी शर्ट घातलेलं आहे कारण की आपल्या काटे लागण्याची कमी शक्यता असते, त्याच्यामुळे कधी पण कुठल्या पण जंगलामध्ये जासाल तर फुल कपडेच घालून या ना, पायामध्ये बुटं पाहिजेत. तर मित्रांनो एक चिंबीमध्ये 3 वाजता भेटले, बघू शकता किती मोठे. तर मित्रांनो पूर्ण ओला चिंब झालेला आहे घामाने आणि पाण्याने पण भिजलेला आहे. तर मित्रांनो पाठीवरचा ओझा वाढतच चाललेला होता. तर मित्रांनो इथं बसून आता आपण वास्ते चोखलून घेणार आहे. तर मित्रांनो कालोख झालेला आहे पूर्ण, बघू शकता पाण्याचा. आता भरपूर वापिस पाणी येणार आहे असं वाटते मला तर. ना आपला टार्गेट आहे ते हजारोच्या संख्येने किडे एक दगडाला आहेत ते बघायचे आहे. तर मित्रांनो या भन्नाट घनदाट जंगलमधून आपल्याला पुढे जायचं आहे मित्रांनो. इकडनं वाट तर नाही, पण आपण नाल्यालाच वर चढणार आहे मित्रांनो. तर दगड कुठे आहे तो आपण शोधणार आहे. त्या दगडाला भरपूर असे किडे हजार संख्येने बसलेले असतात. तर तेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा मित्र प्रयत्न करणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला पहिला ये वाचते आहे ते चोखलून घेऊया. भरपूर वजन झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण सुरुवात करूया पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो इकडे पाणी तुम्हाला दिसत नसेल, पण पाण्याचा आवाज येत असेल, बघू शकता, आवाज ऐकू शकता तुम्ही. तर मित्रांनो इकडे थोडं थोडं पाणी येताना दिसते, बघू याच्यातून येते कुठून आतमधून. तर मित्रांनो आपण इकडे खड्डा वापरू पाणी पिण्यासाठी, आपल्याला ताण लागलेला आहे.
बघू शकता भरपूर पाणी येते इकडनं. जंगलामध्ये आल्यावर मित्रांनो असंच करायला लागते, कुठं पाणी असलं तिकडे भेटलं तिकडे प्यायला लागते मित्रांनो.
तर मित्रांनो आपण खड्डा वापरलेला इकडे बघू शकता. हे थोडेच वेळात 5 मिनिटात पाणी एकदम नितळ काच पिण्याच्या लायकीचं होईल. थोड्यामध्ये नितळ झालं का आपण पिऊ. तर मित्रांनो हे एवढे आपल्याला वास्ते मिळलेले, बघू शकता किती मोठे मोठे आहेत. तर हे आता आपण सर्व चोखलून घेणार आहेत, कारण की वजन कमी होईल आपलं ना, पुढे जायला आपल्याला सोपं पडेल थोडं. चला पटापट चोखलून. तर मित्रांनो आपले वास्ते आता चोखलून झालेले आहेत आणि पाणी पण नितळ काच झालेलं आहे आपल्या खड्ड्यामध्ये, बघू शकता. तर आता पाणी पिऊन घेऊ आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया मित्रांनो. खतरनाक जंगलामध्ये आलेला आहे हे जंगल मित्रांनो, बोरवली नॅशनल पार्कचा आहे मित्रांनो, मुंबईमधला सगळ्याहून मोठा जंगल मित्रांनो. ओला पानखांडा या साईडने चढलेला आहे मित्रांनो.
या जंगलामध्ये बघू शकता माझ्या आजूबाजूला जिकडे बघितलं तिकडे झाडीच झाडी दिसते मित्रांनो. रस्ता पण इकडे नसते, कुठून पण जाऊन आपल्या टार्गेटवर पोचायचं आहे. मेन टार्गेट आहे ते आपलं किड्या दाखवण्याचं. हे बघू शकता गवत किती खतरनाक गवत. सरकला का मित्रांनो, गेलं खाली. बघू शकता खतरनाक भरपूर नुसतं बांबूची झाडच झाड. भाजी तर आपल्याला मिळलेली आहे बांबूची. पाऊस पण यायला लागला मित्र. खतरनाक मित्रांनो, भरपूर वर्षानंतर आलं, त्याच्यामुळं थकवा लागलाय. खतरनाक, कुठून जायचं काही समजत नाही मित्रांनो. सगळीकडे जंगलच जंगल आहे. तर मित्रांनो फायनली जे आपण हजारो किडे दाखवणार होतो त्या दगडाजवळ आपण पोचलेलो आहे मित्रांनो. बघू शकता माझे पाठीमागं तोच तो दगड आहे. यालाच मित्रांनो हजारो किडे असतात. इकडे बघू शकता तुम्ही, थोडं कालं कालं दिसत असतील तुम्हाला, पण जेवढे पाहिजे तेवढे ते मला नाही दिसत. पण जेवढे आहे तेवढे मित्रांनो तुम्हाला मी नक्की दाखवतो. पण भरपूर किडे आहेत, हजारो किडे. तर चला जाऊया जवळ. मित्रांनो बघू शकता भरपूर किडे आहेत. समोरच्या कॅमेऱ्यानं मित्रांनो तुम्हाला दाखवतो. ह्योच आजचा आपला टार्गेट होता, तुम्हाला हजारो किडे दाखवायचे होते आपल्याला. म्हणजे किरडुवा न इकडच्या बोलीमध्ये सांगितलं तर पोपेटी. भरपूर असे किडे दाखवणार होतो या व्हिडिओमध्ये, तेच फायनली तुम्हाला आता दाखवतोय समोरच्या कॅमेऱ्याने. तर बघा मित्रांनो बघू शकता हजारो किडे आहेत तिकडे, मोजू नाही शकत. खतरनाक. वा, कोणी असं दाखवलं नसेल तुम्हाला एक झाडाच्या कपारीमध्ये. खतरनाक. वा, एवढे कधी बघितलेच नसते तुम्ही. अजून दाखवतो मित्रांनो, इकडे पण भरपूर आहेत ते दगडीला.
भरपूर मोठा दगड आहे मित्रांनो, खडक. याला पूर्ण हे दगडाला इकडे खाली बघलं ना इकडे तर पूर्ण किडेच किडे असतात. हे पोपेटी खतरनाक किडे, काला काला दिसते, पूर्ण किडेच आहेत मित्रांनो. बघा हजार खतरनाक. चप्पल पण मित्रांनो चिकट झालाय, त्याच्यामुळं दगडाच्या वर चढतोय. खतरनाक दगड आहे. तर मित्रांनो बघू शकता खतरनाक नजारा, खतरनाक. यात त्या दगडाला हजारो पोपेटी म्हणजे हजारो किडे आहेत मित्रांनो, खतरनाक. मित्रांनो या एरियाचं नाव आहे बगल्याचा घट्टा. तुम्हाला तर माहिती नसेल पण इकडच्या माणसांना माहिती आहे मित्रांनो बगल्याचा घट्टा कुठं आहे. पण हे किडे बघितले असतील का नाही माहिती नाही त्यांनी. हजारो किडे कधी मित्रांनो कोणी दाखवलं नसतील तुम्हाला, आणि कोणी बघितले पण असतील का नाही माहिती नाही इकडे, पण मी तुम्हाला दाखवलं हजारो किडे. तर चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो मग बिंडीवर जाऊन ना तुम्हाला नजारा दाखवायचा होता, पण तो नाही शक्य होणार आता, कारण की मोबाईलमध्ये 5% चार्जिंग राहिली. तर मित्रांनो चार्जिंग संपल्यामुळे पूर्ण व्हिडिओ शूट करू नाही शकलो. आता मी घरी जाणार अर्धे करून वर गेलो असतो तर मस्त तुम्हाला बिल्डिंग याचा नजारा बघायला मिळाला असता. तर मित्रांनो परतीचा प्रवास आता सुरू करणार आहे. मोबाईलची चार्जिंग मित्रांनो संपली, तर आजचा व्हिडिओ इथं थांबवायला लागेल मित्रांनो. तर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा ना. आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.